And splashdown, Crew nine back on Earth.
अखेर सुनिता विल्यम्सचं सुखरूप आगमन, नऊ महिन्यांनी पृथ्वीवर पाऊल.
She, like her other crew members, now
भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर नऊ महिन्यांनी पृथ्वीवर परतले. आज पहाटे भारतीय वेळेनुसार तीन वाजून तीसच्या सुमारास फ्लोरिडाच्या किनारी त्यांचे सुखरूप आगमन झाले.
Dragon had an on-time splashdown. Uh, looks like we're getting our next crew member here. That is none other than Suni Williams.
नऊ महिन्यांपेक्षा अधिक काळ अंतराळात घालवून परत आलेल्या या दोघांची ऐतिहासिक अंतराळ मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाली.
Big smile, big waves. She, like her other crew members, now uh, will be assisted onto the mobility aid.
त्यामुळेच अमेरिकेतच नव्हे तर भारतातही उत्सवाचं वातावरण आहे. सुनिता आणि बुच हे दोघेही आता स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून पृथ्वीवर परतले. अंतराळवीरचे स्पेसएक्स कॅप्सूल बुधवारी म्हणजेच एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक सोडल्यानंतर काही तासांनी
There we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
Definitely see.
मेक्सिकोच्या आखातात पॅराशूटद्वारे उतरले.
And splashdown, Crew nine.
फ्लोरिडामधील टालाहसीच्या किनारपट्टीवर हा स्प्लॅशडाऊन झाला. अंतराळ संस्था नासाने अंतराळवीरांच्या लँडिंगचा व्हिडिओही जारी केला आहे. त्यांचं कॅप्सूल समुद्रात उतरताच चारही बाजूंनी डॉल्फिननी गराडा घालत त्यांचं अनोखं स्वागतही केलं.
Dragon had an on-time splashdown. Uh, looks like we're getting our next crew member here.
या संदर्भात नासाने चारही अंतराळवीरांच्या पृथ्वीवर लँडिंगचा एक व्हिडिओ social मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर share केलाय.
That is none other than Suni Williams. Big smile, big waves. She, like her other crew members, now uh, will be assisted onto the mobility aid.
यात स्पेस स्टेशनवरून परतलेले अंतराळवीर अभिवादन करताना दिसत आहेत. पृथ्वीवर परतल्यानंतर क्रू नाईनची पहिली झलक आपल्याला पाहायला मिळत आहे. आता रिकव्हरी पथके ड्रॅगनमधून बाहेर येण्यासाठी क्रूज करीत आहेत.
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
दीर्घकाळाच्या मोहिमेवरून परतल्यानंतर सर्व क्रू सदस्यांसाठी असलेली ही एक मानक प्रतिक्रिया आहे, असे नमूद केलं.
Definitely see.
And splashdown, Crew nine back on Earth.